आपल्यापैकी अनेक जण हल्ली ऑनलाईन फूड डिलिव्हरी ॲप्लिकेशनवरून पदार्थ मागवतात. घरबसल्या मोबाईलवरून हव्या त्या हॉटेल रेस्टॉरंटमधून पदार्थ मागवून आस्वाद घेणारे आपल्यापैकी अनेक जण आहेत. मात्र असाच एक मोह मुंबईतील मालाड येथील डॉक्टरला फारच महागात पडला. घडलेला हा प्रकार समजल्यानंतर तुम्हीसुद्धा ऑनलाईन माध्यमातून पदार्थ मागवताना अनेकदा विचार कराल. 27 वर्षीय डॉक्टरबरोबर घडलेला धक्कादायक प्रकार तर झाला असं की मुंबई मालाडमध्ये राहणाऱ्या आर्लेम ब्रडन सेराव या 27 वर्षीय डॉक्टरनं बुधवारी एका फूड डिलिव्हरी ॲपवरून आईस्क्रीम मागवली. आर्लेम यांनी मागवलेल्या आईस्क्रीमचा कोन आल्यानंतर त्यांनी कवर उघडून तो खाण्यास सुरुवात केली. मात्र काही क्षणात त्यांना त्या आईस्क्रीमच्या कोनात तुटलेल्या हाताचं बोट सापडलं. हे बोट 2 सेंटीमीटर लांब होतं. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ज्या व्यक्तीला आईस्क्रीमच्या कोनमध्ये हे बोट सापडलं आहे ती व्यक्ती पेशाने डॉक्टर आहे. या व्यक्तीने MBBSपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं आहे. या व्यक्तीच्या बहिणीने घरातील किराणा मालाचं सामान ऑनलाईन मागवलं तेव्हाच या आईस्क्रीम कोनची ऑर्डर देण्यात आली होती. आता या प्रकरणाची दखल मालाड पोलिसांनी घेतली असून तपास सुरू आहे. ही आईस्क्रीम आणून देणारी व्यक्ती कोण होती? या व्यक्तीने आईस्क्रीम नेमकी कुठून पिक केली? ज्या दुकानामध्ये ही आईस्क्रीम आली तिथे ती कोणत्या डीलरमार्फत आली? ही डीलर कुठून ही आईस्क्रीम आणतो? यासारख्या प्रश्नांना आता पोलिसांनी शोध घ्यावा लागणार आहे. दरम्यान या साऱ्या प्रकारामध्ये डिलिव्हरी करणाऱ्या व्यक्तीने तर काही फेरफार केला नाही ना, या दृष्टिकोनातूनही तपास केला जाण्याची शक्यता आहे. आईस्क्रीमचे कोन कुठे तयार केले जातात या कारखान्यामध्ये जाऊन पोलीस तपास करणार आहेत. आईस्क्रीम तयार केलं जातं त्या ठिकाणी जाऊन चौकशी केल्यास हे बोट कोणाचं आहे याचा माग लागू शकतो असा पोलिसांना अंदाज आहे. या प्रकरणात पोलिसांनी FIR दाखल केला आहे. पोलिसांनी हे बोट फॉरेन्सिक चाचण्यांसाठी लॅबमध्ये पाठवलं असून लवकरच या संदर्भातील अहवाल पोलिसांना दिला जाणार आहे. मात्र या प्रकारामुळे ऑनलाईन माध्यमातून पदार्थ तसेच वस्तू मागवण्यासंदर्भातील शंका उपस्थित केल्या जाऊ लागल्या आहेत. अशा प्रकारे ऑनलाईन गोष्टी मागवणं किती सुरक्षित आहे हा मुद्दा पुन्हा चर्चेत आला आहे. मुंबई प्रतिनिधी, Marathi S news.